शिवगौरीच्या नंदना, घ्यावी चरणी ही वंदना. वक्र भावी कृपा गजानना, कोटी विघ्नाच्या बंधना, माझी माता.
Once more! Once more! Once more!
शिवगौरीच्या नंदना, घ्यावी चरणी ही वंदना. वक्र भावी कृपा गजानना, कोटी विघ्नाच्या बंधना, माझी माता.
आत्ता जो तुम्ही प्रीमध्ये व्हिडिओ पाहिला तो क्रिएट करणं अगदी सोपं आहे. ते सर्व एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. जर चॅनलवर ते नवीन प्लॅन तर चला सर आपल्या Vedant Editing YouTube channel subscribe करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर त्याचप्रकारे इंस्टाग्राम ट्रेनिंग रील्स एडिटिंगचे ट्युटोरियल्स तो देत असतो आणि सोबतच अलाइट मोशनचे QR codes देखील देत असतो. आणि आजचा देखील व्हिडिओ असाच आपलं अलाइट मोशनच्या QR कोडवरती झालेला आहे. आणि मेन म्हणजे आपण आजपासून बाप्पा माझा सिरीज हे सिरीज एक चालू केलेली आहे. तर त्या सिरीजमधला आपला हा पहिला व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ आहे ना एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन प्लॅन तर चला सर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर त्याचप्रकारे इंस्टाग्राम ट्रेनिंग रील्स एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आहे ना हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे. कारण मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड दिलेला आहे मटेरियलचा. तो पासवर्ड टाकल्यानंतरच आपली जी झिप फाईल आहे ना ती आपल्या फोनमध्ये एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. जर तुम्हाला झिप फाईल एक्स्ट्रॅक्ट करता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरून ट्युटोरियल घेऊ शकता. व्हिडिओचा पासवर्ड मी एका स्टेपमध्येच बोलून दाखवणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि ऐका, काळजीपूर्वक ऐका, मगच कळेल. तर आपल्याला हा व्हिडिओ बनवण्यासाठी अलाइट मोशन ह्या ॲपची गरज लागणार आहे. हा अलाइट मोशन ॲप आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. आणि आपल्या मटेरियलमध्ये आहे ना एक बेटमार्कचा QR code आणि शेक इफेक्टचा QR code, हे दोन QR कोडचे म्हणजे आपले QR code असतात ना, ते QR code दिलेले आहेत. तर ते QR code आपल्याला आहे ना गुगल लेन्समध्ये इम्पोर्ट करायचे. त्यानंतर ना त्या QR कोडवरती एक लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक केलं की इझिली आपल्या अलाइट मोशनमध्ये आहे ना ते बीटमार्क आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट होऊन जाईल. हे दोन आपले शेक इफेक्ट आणि बीटमार्क आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा अशा प्रकारचा आपला बीटमार्क असणार आहे. तर मी तुम्हाला सगळे बेटचे असं एक दोन आकडे टाकून दिलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे आपले इथनं फोटोज ॲड करायचे आहेत मित्रांनो. इथे 9.13 सेकंदची जी बीट आहे ना ह्या बीटपासनं हे व्हिडिओच्या लास्टपर्यंत जेवढे बीट आहेत ना तेवढे फोटोज ॲड करायचे आहेत. तर कसं ॲड करायचं सांगतो मी. तर सगळ्यात पहिल्यांदा हे ऑप्शनवरती क्लिक करून इथे 9.13 सेकंदच्या बीटवरती येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर इथे मीडियाचं नाव ऑप्शन आहे ना, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करून या बॉक्सच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपले जे फोल्डर आहे ना ते सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर इथे आपले आपण फोल्डरमध्ये आपले सगळे इथे बघू शकता QR code ते सगळं दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपला गणपतीचा फोटो आहे ना तो इथे सिलेक्ट करून कोपऱ्यातल्या प्लस आयकॉनवरती क्लिक करून ह्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटवरती यायचं. त्यानंतर ना हे 4 नंबरचं ऑप्शन आहे ना इथलं, या ऑप्शनवरती क्लिक करून याचा एक्स्ट्रा भाग आहे ना ते कट करून ते कोपऱ्यातले 3 डॉटवरती क्लिक करायचं. त्यानंतर फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता बॅक यायचं. अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत असं गणपतीचे फोटोज आहेत ना प्रत्येक बीटवरती एक वेगळा फोटो असं ॲड करत जायचं आहे. तर 2-4 ॲड करून दाखवतो मित्रांनो मी. तर बघू शकता मित्रांनो मी सगळे फोटोज आहेत ना ते ॲड करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला आहे ना ह्या फोटोजवरती इफेक्ट्स ॲड करायचे आहेत. त्यासाठी आपला शेक इफेक्ट आहे ना तो ओपन करावा लागणार आहे. त्यासाठी ह्या बीटमार्कच्या बाहेर येऊन आपला जो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे ना त्या प्रोजेक्टमध्ये यायचं. त्यानंतर एक नंबरच्या लेअरवरचा जो शेक इफेक्ट आहे ना त्या शेक इफेक्ट आपल्याला कॉपी करायचं. त्यासाठी त्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करून बॅक यायचे. त्यानंतर ना आपला बीटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचे परत. त्यानंतर ना आता इथे जिथे जिथे 1 लिहिलेलं आहे ना त्या दिसण्यासाठी आपल्याला हे जे shake effect numbers by Vedant editing he G layer आहे ना या लेअरला असं वरी खेचून घ्यायचे सगळ्या फोटोच्या. त्यानंतर ह्या shadow by Vedant editing नावाची ही जी लेअर आहे ना ह्या लेअरलासुद्धा असं खेचून वरी घ्यायचे, पण त्या नंबरच्या खाली ठेवायचं, एवढं मात्र हे करायचं मित्रांनो. त्यानंतर ना हे जे CC इफेक्टचे जे लेयर्स आहेत ना हे नंबरप्रमाणे ठेवायचे आहेत. पहिल्यांदा तर 1 नंबरचा, त्यानंतर ना हे 2 नंबरचा ठेवायचं आहे त्या 1 नंबरच्या खाली, त्यानंतर ना 3 नंबरचा ठेवायचा आपल्याला. अशा प्रकारे CC effect जे ठेवल्यानंतर ना आता पहिल्यांदा आता जिथे जिथे इथे 1 दिसत आहे ना हे 1 जिथे जिथे दिसत आहे ना तिथे तिथे आत्ता इफेक्ट आपण जो कॉपी केला ना तो इफेक्ट पेस्ट करायचे. त्यासाठी त्या लेअरवरती क्लिक करायचं फोटोच्या बारक्या, त्यानंतर ना इफेक्ट्सवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा प्रकारे आता जिथे जिथे 1 हे लिहिलं आहे ना ते त्या त्या मागच्या लेअरवरती आहे ना अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे 1 नावाचा. त्यानंतर आता इथे 2 लिहिलेलं आहे, ह्या 2 लिहिलं आहे ना ते आपल्या परत एकदा आपल्या शेक इफेक्टमध्ये येऊन हे जे 2 नंबरचे इफेक्ट आहे ना त्याला कॉपी करायचे. त्यानंतर ना आपल्या बीटमार्कमध्ये जाऊन आता जिथे जिथे 2 लिहिलेलं आहे ना त्या लेअरला आपल्याला आहे ना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
तर अशा प्रकारे सगळे व्हिडिओच्या लास्टपर्यंत पेस्ट करून घेतल्यानंतर ना तर बघू शकता मित्रांनो, मी केलेलं आहे. आता 3 नंबर जिथे जिथे आहे ना तिथे तिथे 3 नंबरचा हा इफेक्ट आहे ना तो पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. हा पहिल्यांदा तर हा आपण कॉपी करून घेऊया. त्यानंतर ना बेटमार्कमध्ये जाऊन जिथे जिथे 3 नंबरचं दिसत आहे ना, 3 नंबरची लेअर, सॉरी 3 नंबर जिथे जिथे दिसत आहे ना तिथे तिथे हा इफेक्ट पेस्ट करायचे. तर अशा प्रकारे सगळं केल्यानंतर ना आता आपल्याला आहे ना तिथे हे स्टार्टिंगला म्हणजे आपली बारके बारके लेअर असतात ना त्या बीट प्रशी यायचं आहे. त्यानंतर ना हे जे ग्रुपची लेअर दिसत आहे ना, shake effect numbers by Vedant editing नावाची ही लेअर, ह्या लेअरला सिलेक्ट करून ते वरी जे डिलीट नावाचं ऑप्शन आहे ना, सॉरी डिलीटचं हे आयकन आहे ना त्याच्यावरती क्लिक करून त्याला डिलीट मारून टाकायचे. त्यानंतर ना आता ही शॅडो इफेक्टची लेअर आहे ना ही CC इफेक्टच्या लेअरच्या वरती घ्यायचं. त्यानंतर ना आता इथे बारकी म्हणजे 9.13 सेकंदची बीट आहे ना या बीटवरती येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून मेडेवरती क्लिक करून मी जो हा PNG दिलेला आहे ना तो PNG select करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं इथनं. त्यानंतर ना हे जे 2 नंबरचं ऑप्शन आहे ना त्यावरती क्लिक करून आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत लेंथ ठेवायचं याची. त्यानंतर ना अशा प्रकारे आपल्याला ह्या लेअरला आहे ना असं खाली ॲडजस्ट करून घ्यायचं या इमेजला. त्यानंतर ना आता स्टार्टिंगला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मेड्यावरती क्लिक करून मी जो हा एक हे दिलेला आहे हे ग्रीन स्क्रीनचं हे जे PNG आहे ना PNG select करून हे आता जे 9.13 सेकंदची बीट आहे ना या बीटवरती येऊन या 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तिथपर्यंत वाढवून घ्यायचं. त्यानंतर ना आता ह्याला खाली घ्यायचं, असं सॉंगच्या वरती ठेवायचं ह्या लेअरला. त्यानंतर ना ह्याच लेअरवरती क्लिक करून या इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं. त्यानंतर ना इथे क्रोमा की सर्च करायचे. क्रोमा की सर्च करून त्या पहिल्या इफेक्टला सिलेक्ट करून स्टँडर्ड सेटिंग्सवरती यायचे. त्यानंतर ना आता असं बॅक यायचं तर इझिली अशा प्रकारे येऊन जाईल. तर आता आणखी एकदा स्टार्टिंगला येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून मेडवरती क्लिक करून मी जो व्हिडिओ दिलेला आहे ना इथे 8 का 9 सेकंदाचा हा व्हिडिओ सिलेक्ट करून आता ह्यालासुद्धा आपल्याला जे बारके ते 9.13 सेकंदची बीट आहे ना ह्याचा एक्स्ट्रा भाग कट करून टाकायचे. त्यानंतर ना ह्याला ह्या लेअरला आहे ना आता सॉंगच्या वरती घ्यायचं, म्हणजे ग्रीन स्क्रीनची जी ही आहे ना लेअर त्याच्या खाली घ्यायचे. त्यानंतर ह्याची साईज आहे ना ती लहान करायची थोडीशी. त्यानंतर ना 1 नंबरच्या ऑप्शनवर ना अशा प्रकारे हे ॲडजस्ट करून घ्यायचे इथे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे.
तर अशा प्रकारे ॲडजस्ट केल्यानंतर ना आता इथे बघू शकता झालेलं आहे. तर आता आपल्याला ना आणखी एकदा स्टार्टिंग लावून प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून हे जे 30 सेकंदाचं मी दिलेलं आहे ना, 30 सेकंदाची व्हिडिओची लेअर सॉरी व्हिडिओ हे म्हणजे हे जे ओव्हरलीचं हे ओव्हरलीला सिलेक्ट करून 9.13च्या बेटवरती येऊन सॉरी व्हिडिओच्या लास्टला येऊन व्हिडिओच्या लास्टचं जे बेट आहे ना 29.2 सेकंदची त्या बेटचा पुढचा भाग आहे ना ते असं कट करून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटनवरती क्लिक करून इथे लिनियर डोडेजवरती क्लिक करायचे. त्यानंतर आणखी एकदा स्टार्टिंगला येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आणखी एक 30 सेकंदाचं PNG दिलेलं आहे, यालासुद्धा व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करून ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटनवरती क्लिक करून लिनियर डोरेजवरती क्लिक करायचे, असं सेट करायचे. तर इझिली आपला जो ओव्हरले आहे ना ते ॲड होऊन जाईल ते ओव्हरलीज. त्यानंतर आणखी एकदा स्टार्टिंगला येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून मी आणखी एक व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, इथे 9 सेकंदाचा, त्याला सिलेक्ट करून 9.13 सेकंदची बीट आणि या बीटपर्यंतच त्याचा एक्स्ट्रा भाग त्या पुढचा एक्स्ट्रा भाग कट करून यालासुद्धा आता ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटनवरती क्लिक करून लिनियर डोडेजवरती क्लिक करायचं. त्यानंतर या लेअरला आहे ना असं ह्या ग्रीन स्क्रीनची लेअर आहे ना त्या लेअरच्या वरती ठेवायची. त्यानंतर ही जे आणखी एक लेअर आहे म्हणजे आता पुढचं काय करायचं नाही आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी ते कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी आपल्याला 180p ठेवायची आहे. त्यानंतर ना इथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचं तर इझिली आपला व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा प्रकारे अलाइट मोशनचे व्हिडिओ ट्युटोरियल पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र.